शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला उदय लाड घेऊन आलो शेती मित्राच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ पाहण्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्या लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट ही संपूर्ण देशामध्ये यंदाच्या वर्षी 100% वाढणार कापसाची लागवड. सध्या हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की संपूर्ण देशामध्ये आता यंदाच्या वर्षी कापसाची लागवड ही 100% वाढणार. पण महत्त्वाचा प्रश्न की कापसाची लागवड ही यंदाच्या वर्षी संपूर्ण देशामध्ये वाढण्यामागची कारणे कोणती, याचा परिणाम भविष्यात कापसाच्या उत्पादनावरती आणि दरावरती कशा पद्धतीनं होणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर आणि अचूक उत्तरे, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आवडला तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो आता सतत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आणि महत्त्वाची अपडेट की यंदा ह्या वर्षी कापसाची लागवड ही संपूर्ण देशामध्ये 100% वाढणार. पण महत्त्वाचा प्रश्न की कापसाची लागवड ही संपूर्ण देशामध्ये का वाढणार, यामागची कारणे कोणती, याचा उत्पादनावरती आणि भविष्यात दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार, या महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर. जर कापसाच्या एकंदर परिस्थितीचा विचार केला तर कापसाच्या उत्पादनाबाबतीत आपल्या संपूर्ण देशामध्ये महत्त्वाचे दोन राज्य आपणास माहीत असतील, एक महाराष्ट्र आणि दुसरं गुजरात. पण महाराष्ट्र आणि गुजरात याच्या पाठोपाठ विचार केला तर आपल्याला तेलंगणा, त्याचबरोबर मध्य प्रदेश आणि इतर असणाऱ्या राज्यातून सुद्धा कापसाचं उत्पादन हे मुबलक प्रमाणात मिळते. त्यात पंजाब, हरियाणा, राजस्थान यांचाही क्रमांक लागतो. आता जर आपण या ठिकाणी महाराष्ट्र, गुजरात आणि इतर राज्यांचा विचार केला तर इथं असणारं सिंचन क्षेत्र हे कमी आहे आणि महत्त्वाचा मुद्दा इथं लक्षात घ्यावा लागणार आहे की कोरडवाहू हे पीक आहे, म्हणजे याला या ठिकाणी आपण खरीप हंगामात जेव्हा घेत असतो तर याला कॉम्पिटिशन करणारे पीक कोणते, सोयाबीनचे. ओके, म्हणजे जर कापसाचं क्षेत्र वाढायचं असेल तर कोणाचं क्षेत्र कमी व्हायला पाहिजे, तुम्हाला समजले, सोयाबीनचं. आणि मग खरंच सोयाबीनचं क्षेत्र हे कमी होणार का, तर याच्यासाठी मागच्या 3 वर्षाचा विचार करावा लागेल. तर सोयाबीनचा लागणारा उत्पादन खर्च आणि महत्त्वाची गोष्ट दिवसेंदिवस घटत जाणारे बाजार, याच्यामुळं कास्तकार बांधव हा त्या ठिकाणी चिडलाय. त्याला वाटते की सोयाबीनची शेती ही लॉसमध्ये करण्यापेक्षा सरकार हमीभावावरती कापूस घेताना दिसतोय ना, तर मग कापसाची शेती करणं का वाईट आहे का? आणि एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यावा लागेल की कापसाची ही खरेदी जी आहे ती सरकार सरसकट करते.
आणि बाजारभावसुद्धा 7,500च्या आसपास यंदा होता. त्यामुळे काही भीतीचं आणि टेन्शनचं या ठिकाणी गमक नाही. आणि याच्यामुळे यंदाच्या वर्षी संपूर्ण देशामध्ये कापसाची लागवड वाढणं, उत्पादन कितीही वाढू दे याचा कसल्याही प्रकारचा परिणाम भविष्यात कापसाच्या दरावरती होऊ शकत नाही, हे माहिती असल्यामुळेच कापसाचं उत्पादन यंदाच्या वर्षी संपूर्ण देशामध्ये वाढण्याची शक्यता दिसायला लागली. आता महत्त्वाचा प्रश्न पडतो की मग आपण शेतकरी आहात, आपण कोणतं पीक या ठिकाणी लागवड करणार किंवा पेरणी करणार, कापूस का त्याच्याऐवजी सोयाबीन का इतर पीक, तर हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला आवडला असेल त्याच्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो इथं सतत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन येत राहील शेती मित्राच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो आता खूप खूप आभार.